नमस्कार विद्यार्थी मित्रांनो कृष्णा अकॅडमी वराड या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे आपण मराठी विषय घेत आहोत प्रकरण आहे मायेची पाखरी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यावर आधारित कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल मला अत्यंत आदर एकदा मी पुण्याला जाताना वाटेत साताराला थांबलो भाऊरावांना भेटावे म्हणून त्यांच्याकडे गेलो भाऊरावांना भेटलो त्यांची भेट झाली मला खूप समाधान वाटले सर्वजण भौरवांना अण्णा म्हणत असत अण्णांनी मला संस्था दाखवण्यासाठी नेले संस्था पाहून झाली अंधार पडला रात्र झाली सर्व काही झालं आता इथंच मुक्काम करा अण्णांनी मला आग्रह केला अण्णांचा आग्रह तो नाही कसे म्हणायचे राहिलो झाले तेथे त्या संस्थेच्या आवारात एक मोठे वडाचे झाड होते आजूबाजूलाही गर्द झाडी होती त्यात थंडीचे दिवस होते कडक थंडी पडली होती पत्र्याच्या खोल्यांतून मुले राहत होती अशाच पत्र्यांनी बनवलेल्या एका खोलीत अण्णा आडवे झाले मीही त्यांच्याजवळ बसलो त्यांनी मला जेवणाचा आग्रह केला नुकतंच जेवण झालंय माझं असे मी त्यांना सांगितले अर्थात हे सर्व खोटेच होते मला वाटले वसतिगृहाच्या मुलांनी केलेले जेवण ते कसले असणार म्हणून मी खरे म्हणजे जेवायचे टाळाटाळ तार केली मुलांची जेवणे झाली प्रार्थना झाली आणि ती सर्व झोपी गेली माझ्या पोटात मात्र कावडे ओरडत होते मग मला झोप कशी येणार मी तसाच पडून राहिलो अण्णांनी हे ताडले त्यांनी एका मुलाला हाक मारली जारे स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल ते घेऊन ये बघू अशी आज्ञा केली मुलगा धावतच स्वयंपाकघरात गेला पिठले भाकरी कांदा तेल एका ताटात घेऊन आला मी आधाशासारखा त्यावरून तुटून पडलो पंचपक्वानांपेक्षाही ते मला रुचकर लागले मग काय बिछाणावर पडल्या पडल्याच डोळा लागला मध्यरात्र उलटून गेली कशाची तरी चाहूल लागून मला जाग आली दोनचा सुमार असावा अण्णा उठले होते त्यांनी कंदील हातात घेतला प्रत्येक मुलाला झोप लागली की नाही त्यांच्या अंगावर पांघरू आहे की नाही हे ते पाहू लागले त्यांनी पाहिले की एक धनगराचा मुलगा थंडीने कुडकुडत आहे अण्णा त्याच्याजवळ गेले त्यांनी त्याला आपल्या दोन्ही हातांनी अलगत उचलले स्वतःच्या बिछाण्यावर झोपवले स्वतःची कांबड त्याच्यावर घातली त्याला अगदी आपल्या पोटाशी धरले त्या उभे तो मुलगा गाड झोपी गेला त्या मुलांपैकी कितीतरी जणांनी आई नव्हती कितीतरी जणांना वडील नव्हते कित्येक दुर्दैवी मुलांना या जगात कोणी कोणी नव्हते पण अण्णांनी त्यांच्यावर पित्याच्या प्रेमाचा आणि मातेच्या मायाचा वर्षाव केला होता मायाची पाखरं त्यांना मिळाली होती मी हे सगळे उघड्या डोळ्यांनी पाहिले सकाळी मी उठलो अण्णांना कडकडून भेटलो नकळत माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले अण्णा आपण खरे कुरे या मुलांचे आईबाप आहात या मुलांचेच नव्हे तर या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांचे आपण पालक आहात देव माणूस उदंड आयुष्य देवे अशा पद्धतीने आपण मराठीमधील मायेची पाखर हा लेसन पाहिला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कृष्णा अकॅडमी वराल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू